हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो. हमारी मांगे पूरी करो, नहीं तो खुर्ची खाली करो. अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा बसला.
अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी मनपा विरोधात निदर्शने. नाशिक कालिदास कला मंदिरासमोरील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरण व नवीन पुतळा बसवण्यासाठी अनेकदा निवेदन देण्यात आले आहे. मात्र नाशिक महानगरपालिका दिरंगाई करत असल्याने सकल मातंग समाजाच्या वतीने नाशिक महापालिका विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सकल मातंग समाजाचे पदाधिकारी संतोष शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन झाले. तसेच निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी अशोकराव साठे, गोपाळराव बस्ते, दिनकरराव लांडगे, बाळासाहेब शिरसाट, भारत जाधव यांच्यासह सकल मातंग समाज बांधव उपस्थित होते.
सकल मातंग समाजाच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळा जो आहे जी पी ओ चौकामध्ये, मागील काही वर्षापूर्वी झाडाची फांदी तुटून त्या पुतळ्याचं मोठ्या स्वरूपात नुकसान झालं होतं. आम्ही वारंवार पाठपुरावा करून नाशिक महानगरपालिकेने नवीन पुतळा बसवण्यासाठी मंजुरी दिली आणि तो पुतळा बनवून आज गेल्या अनेक वर्षापासून तो पुतळा धुळे या ठिकाणी आहे. महापालिकेला आम्ही विनंती करून सुशोभीकरण व पुतळा नवीन बसवण्यात यावा अशी मागणी करूनही तो पुतळा नाशिक या ठिकाणी आणला जात नाही. समाजाच्या वतीने लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात, सगळ्या स्वरूपात महानगरपालिकेला निवेदनं देऊन झाले, परंतु महापालिकेची शिरजोरपणा आणि अधिकाऱ्यांची मुजोरी यामुळे मातंग समाजाने असं ठरवलं का जर आमच्या मागण्या अशा पद्धतीने मान्य होत नसतील तर मग त्या न्याय घेण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरणं योग्य आहे. आज आम्ही या ठिकाणी समाजाच्या वतीने व नाशिक महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी व जिल्हा प्रशासना प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी एक निदर्शन आंदोलन केलं आहे. जर येत्या भविष्यामध्ये लवकरात लवकर हा पुतळा बसवला गेला नाही आणि मातंग समाजाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केलं तर जिल्हा प्रशासनाला आम्ही या ठिकाणी खबरदारीचा इशारा देतो. याद राखा, हा सुरुवात आहे, परंतु याचं व्यापक स्वरूपात आंदोलन जिल्हाभरात आम्ही उभा करू असे या ठिकाणी मी प्रशासनाला सांगतो आणि समस्त मीडिया आणि या ठिकाणी समाजाचे बांधव उपस्थित झाले त्यांचा मी या ठिकाणी आभार.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.